खामगावात नारीशक्ति वंदन सोहळा थाटात संपन्न. भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांची विशेष उपस्थिती. महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली खामगाव येथे नारी शक्तीचा सन्मान सोहळा संपन्न झाला. यावेळी महिला मोर्चाच्या प्रदेश पदाधिकारी व जिल्हा पदाधिकारी मंचावर उपस्थित होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्याणकारी योजनांमुळे महिलांना होणारा त्रास कमी झाला, याबद्दल विस्तृत माहिती चित्रा वाघ यांनी दिली. बचत गटांच्या महिलांसाठी हा मेळावा आयोजित केला होता. सुमारे 5000 विविध महिला बचत गटांच्या महिला या मेळाव्याला उपस्थित होत्या.
आज मला आनंद वाटला, माझ्या काही मैत्रिणी इडलीच्या पावडर बनवतात, ढोकळ्याची पावडर बनवतात, काही जणी माझ्यासाठी सांडगे घेऊन आल्या, पापड घेऊन आल्या, काही जणी मंडप डेकोरेटरचं काम करताय. अशा विविध संधी मैत्रिणींनो तुमच्यासाठी येणाऱ्या दिवसामध्ये तयार आहे. आणि या सगळ्या संधी आपल्याला कोण देत आहे? कोण देत आहे? आवाजच नाही. कोण देत आहे? कोण देत आहे? म्हणून आता तुमचा मी फार वेळ घेणार नाही, कारण अक्षयचे कार्यक्रम चालू होणार आहेत. पण मैत्रिणींनो, जाता जाता मी तुम्हाला एवढंच सांगेन की मोदी की गॅरंटी आहे की ती गॅरंटी पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. मैत्रिणींनो, प्रत्येक दिवस आपला आहे, ज्यांच्यामुळे आपलं अस्तित्व आहे, आपल्याला त्यांच्यासाठी उभं राहायचंय का नाही? उभं राहायचंय का नाही? आपला आकाश दादा सोबत उभं राहायचंय का नाही? मोदीजींसोबत उभं राहायचंय का नाही? म्हणून तुम्हाला एवढंच सांगेन, नरेंद्र मोदी और कमल का फूल. काय बोला माझ्या मागे, नरेंद्र मोदी और नरेंद्र मोदी और बाकी सब जाओ भूल. एवढं तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. येणाऱ्या दिवसामध्ये भाऊसाहेब फुंडकर आणि त्यांच्या परिवारावर तुमची असणारी माया, आपला लहान भाऊ आकाश दादा याच्यावर तुमचं असणारा प्रेम, सागर दादा, आपल्या ताई, हे प्रेम असंच अबाधित ठेवा. तुमच्या विकासासाठी, तुमच्या प्रगतीसाठी झटणाऱ्या आपल्या या भावाला उद्या वाढदिवसाच्या उदंड शुभेच्छा. आपण सगळ्यांनी आपल्याकडनं जोरदार टाळ्यांनी एकदा सगळ्यांना देऊया. दादा, तुम जियो हजारों साल और साल के दिन हो किती?
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. खूप आनंद झाला, तुम्हाला सगळ्यांना भेटून आनंद झाला. येणाऱ्या दिवसात आपण परत भेटूच. खामगावच्या सगळ्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा टीमचे मनापासून आभार मानते की गावागावात जाऊन या पोरींनी जे काम केलंय ते खरोखर क्रेडिटेबल काम आहे. म्हणून आपल्या या सगळ्या ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. भारत माता की! आवाज नाही. भारत माता की! सगळ्यांचे हात वर. भारत माता की! भारत माता की! वंदे! वंदे!